उलट आमचा चांगला कारखाना यांनी बंद पाडला, केवळ मी पक्षात नाही गेलो. भुलभुलया करायची, खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं. आजपर्यंत पवार साहेब होते म्हणून सगळं चाललं ह्या सगळ्या मंत्र्यांचं. मी साहेबांच्यावर राहिलो, निष्ठेने राहिलो, तुमच्याबरोबर राहिलो, जनतेवर राहिलो आणि पवार साहेबांच्यावर मी निष्ठा सोडली नाही, मी गद्दार नाही झालो. काहीतरी खोटे आरोप करायचे, म्हणजे मी कुठं कारखाना बंद पाडला, अमुक अमुकला निवडून द्या मग मी लगेच चालू करतो. अरे मग शेतकऱ्यांना वेठीस धरायचं आणि मग तुमच्या मर्जीसारखं झालं तरच कारखाना चालू करायचा का? बापू इथं मी सत्य बोलतो, सत्य. केडी बापू साहेब, देवदास शेठ भन्साळी साहेब, यशवंत चालू व्हावं म्हणून मी खूप प्रयत्न केले. मला एक दिवस या नेत्यांनी सांगितलं, का रे यशवंत चालू करा निघाला का तू? मी म्हटलं का नाही, लोकांनी मला निवडून दिलं असेल तर माझं कर्तव्य आहे लोकप्रतिनिधी म्हणून यशवंत का नाही चालू करायचं? आज चालू करायचं तुम्ही आमिष दाखवताय की माझे आणि अमित शहाचे फार जवळचे संबंध आहे, मग मी तुम्हाला तिकडं नेईल आणि चालू करील. अरे इथं शरदराव पवार असल्यावर आम्हाला कोणाचीही गरज नाही, पवार साहेब भक्कम आहे. आपल्याला माहिती तुमचं आमचं हृदयातलं स्थान आहे पवार साहेब. अरे तुम्हाला 20-20 वर्ष मंत्री ठेवलं, 7-7 टर्मला तुम्हाला आमदार बनवलं, हे विसरला तुम्ही. अनेक मंत्र्यांची नावं घेता येतील की त्यांची परिस्थिती आमदार होण्यापूर्वीची काय होती. ज्या साहेबांनी तुम्हाला मोठं केलं, मंत्रिपदापर्यंत नेलं, त्याची तुम्ही ही कदर ठेवली का? तुम्हाला सत्यापुढं भान नाही राहिलं, तुम्हाला भाजप प्यारा झाला आणि म्हणून तुम्ही त्या पक्षात सामील झाले. अरे ईडीची नोटीस आली साहेबांना, साहेब म्हटले मी येतो, तुम्ही काय इकडे येता, मीच येतो तुमच्या ऑफिसला. अख्खा महाराष्ट्र जागा झाला आणि तुम्हाला नोटीस आली तर तुम्ही पळाले. पळून कुठे गेले तर भाजपमध्ये. त्यांचं ते कोणतं मशीन आहे ना, कसलं वॉशिंग मशीन, त्याच्यात घातलं की पांढरे शुभ्र झाले, पांढरे शुभ्र. इथं संदीप गोते बसलेत, माणिकराव गोते मार्केट कमिटीचे चेअरमन होते, ते मला सांगायचे त्यावेळेला वळसे पाटील साहेब कुठंच नव्हते, सायकलवरचा प्रवास होता. त्यावेळेला आमचे माणिक भाऊ गोते साहेब त्यांची गाडी द्यायची तिकडं आंबेगावला जायला. सगळं विसरले. ते का देत होते तर हे पवार साहेबांचे जवळचे सहकारी म्हणून देत होते. पवार साहेब म्हणून तुम्ही आपण भेट होतो, आपण एक शब्द कधी बोलत नव्हतो. आमच्या रावसाहेब दादा पवार घोडगंगा कारखान्याचं कर्जाचं बोलता दादा तुम्ही.
मी तर अनेक वेळाला सांगितलं की मी तुमच्याबरोबर चर्चा करायला तयार आहे. अर्थमंत्री या नात्यानं अशोक पवार तुमच्याबरोबर चर्चा करतो. 5च मिनिटं द्या, तुम्ही जिथं मानताल, ज्या ठिकाणी मानताल, तुमच्या सोयीच्या वेळेनुसार अशोक पवार यायला तयार आहे तिथं. आज किसनवीर सहकारी साखर कारखाना, त्याचे 2 युनिट मकरंद आबा पाटील तुमच्याकडे आले, लगेच तुम्ही त्याला 550 कोटी रुपयाचं कर्ज दिलं. आज ह्या 2 युनिटवर साधारणतः 1200 कोटी रुपयाचं कर्ज आहे. 1200 का तुमच्या पक्षात आलं तर चालतंय का? आमच्या रावसाहेब दादा पवार कारखान्याला पैसे नाही दिले, का नाही दिले हो? कशामुळे नाही दिले? का नाही दिले? मी त्यांच्या पक्षात गेलो नाही म्हणून. मी चांगलं केलं का काय केलं हो? मी पवार साहेबांच्यावर राहिलो, निष्ठेने राहिलो, तुमच्याबरोबर राहिलो, जनतेबरोबर राहिलो आणि पवार साहेबांच्यावर मी निष्ठा सोडली नाही. मी गद्दार नाही झालो. गद्दार होऊन तुम्ही फळं खाताल काही महिने. 1980 साली असेच 52 आमदार पवार साहेबांना सोडून गेले, त्यातला परत एकही निवडून आला नाही आणि राजकारणात पण नाही दिसला. ही पवार साहेबांची जनतेची किमया आहे. आज तुम्ही आरोप करत असताना अनेक गोष्टीवरती ज्या वेळेला तुम्ही आरोप करताय त्यावेळेला तुम्ही म्हणताय की मग मी व्यंकटेश्वर कृपा बंद नसता पाडला का? अरे ही भूमिका तुमची. म्हणजे चालू कारखाने बंद पाडल्यावर मग तुमच्याकडे लोक येतात म्हणून कारखाने बंद पाडायला निघाले का तुम्ही? कुठंतरी काही नियमावली नावाची गोष्ट आहे का नाही? लोकांना काही माहिती नाही का दौंड शुगर कोणाचा आहे, पराग कोणाचा आहे? आज भीमा पाट्याची हालत कोणी काय केली? आपल्या मुंडेताईंच्या वैद्यनाथ कारखान्याची काय परिस्थिती आहे? तुम्ही त्या पक्षात गेला किंवा त्या पक्षाशी आघाडी युती केली म्हणून तुम्हाला सगळं अलबेल आहे का? लोकांना माहिती नाही की वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याची परिस्थिती काय आहे, शेजारच्या भीमा पाटस साखर कारखान्याची काय परिस्थिती आहे. उलट आमचा चांगला कारखाना यांनी बंद पाडला, केवळ मी पक्षात नाही गेलो. जून जुलै 2023 मध्ये कारखान्याचा 1 रुपया थकीत नव्हता, 1 रुपयाचा NPA नव्हता, फार कमी पैसे लागत होते आम्हाला, फक्त 35 कोटी. पण मी त्यांच्यात जायना खासदार साहेब म्हणून सगळे दरवाजे बंद केले. अरे पवार साहेब माझ्यासाठी 3दा 4दा मोठमोठ्या अधिकाऱ्यांना भेटले. स्वतः मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मला साहेब घेऊन गेले. मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं, साहेब एक खाता अडवतोय, आता साहेबांना कळत होतं कोणतं खातं अडवतंय ते. अशा पद्धतीनं तुम्ही खाते अडवता लोकांची. एक अशोक पवार चेअरमन असू शकतो, परंतु सभासद 25-30 हजार असतात. सहकारी साखर कारखान्यात सभासद हा मालक असतो, त्याची मालकी असती. पण ते तुम्हाला कधी जमलं नाही. परवाच पवार साहेबांनी वडगाव रासाईला मोठ्या सभेमध्ये शब्द दिला की कसल्या परिस्थितीमध्ये मी यशवंत साखर कारखाना आणि घोडगंगा साखर कारखाना चालू करून दाखवतो, म्हणजे चालू करून दाखवतो. तो आत्मविश्वास. माझ्या मुलावरती, ऋषिराजवरती काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी काही घटना त्या ठिकाणी घडल्या, पण आज तागायत आम्ही कोणाचं नाव नाही घेतलं. बळच सांगतायत की आमच्या उमेदवाराचं नाव घेतलं. मी अजिबात कुठं नाव घेतलेलं नाही, आमच्यातल्या कोणी घेतलं नाही. आमचा मुद्दा आहे पोलीस खात्याकडे चौकशी दिली, त्यांनी निरपेक्षपणे पोलीस खात्याने चौकशी करावून जे काही सत्य असेल, जे काही कोणी त्याच्या मागं हात असेल ज्याचा, त्याची नाव पोलीस खात्याने सांगावं. पण लोकांना भुलभुलया करायची, खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं. आजपर्यंत पवार साहेब होते म्हणून सगळं चाललं ह्या सगळ्या मंत्र्यांचं. मी